आला 12:30 वाजत आले, अजून सकाळचा नाश्ता होऊन कवा कवा वेळ झाली. आता पार 12:30 दुपार झाली तरी बी जेडीने जेवाय अजून केलं नाही. कवाच्या कवा काय अगं जेड काय करते ग? अगं किती 12:30 वाजले, अगं जेवाय वाढ. काय अगं तुला काय कळतं का नाही? मला भुका लागल्या त्या पोटात.
तुम्हाला पण आज जेवायला नाही.
का ग?
तुम्ही मला फराळीच आणलं का? माझा आज उपास आहे.
मग उपास तुझा आहे, मला कुठे जेवाय? मला ती भाकरी कालवण.
नाही नाही, मला पण भूक लागली. तुम्ही घेऊन या जावा बाहेर ना काहीतरी. आज माझा उपास आहे.
तुझा काय दावा? अगं उपास म्हणजे असं उपास असावा लागतो. उपाशी कडक माणूस असं उपास करायला लागतो. काय काय बघ आता नवरत्नात पायात चप्पल घालत नाही ते. अगं ते नुसते सकाळपासून काही न खाता असं कडक व्रत धरते ते. हा, आणि संध्याकाळी खडी साखर खाते ती, झोपते ती. आणि तुला कसला उपास ग मग? तू कशाला उपास धरलाय मग?
मला सांगू नका, मला भूक लागली या. असं असतंय काय? मला भूक लागली, तुम्ही घेऊन या.
भूक लागली तर भाकर खा, कशाला उपास धरती?
घरात काय सुद्धा नाही. घरात काय बी नाही खायला, माहित आहे का?
काय नाही तर मग भाकर खा की, कशाला काय
भाकर खाते ती का? आज ये ना, उपास आहे की.
उपास आहे म्हणून.
नवरत्न चालू आहे ना.
हा, मग खिचडी खायचं आहे म्हणून सांग की.
हा, खिचडी खायची मला. मला हो का, खिचडी, रताळ, सफरचंद, मोसंबी सगळं घेऊन यायचं, खजूर.
हे तर जेवणापेक्षा जास्त झालं.
हा, खजूर आणि दूध बी घेऊन या म्हशीचं. मला सांगू नका. ही घ्या पिशवी आणि लवकरात लवकर होईल तेवढे या. मी काय सुद्धा खाणार, मला भूक लागली या, तेव्हाच तुम्हाला आपण जेवायला.
काय तर असेल बघ की घरात, बघे बिगर घाल भिजो.
काय सुद्धा नाही, भगर नाही, काय सुद्धा नाही, सगळं घेऊन यायचं तुम्ही. मला लय भूक लागली या.
पाहिलं हे तर काय परवडायचा उपास नाही.
नाही नाही, ती काय माहित नाही, उपास आहे चालू माझा, घेऊन या जावा. मी काय सुद्धा खाल्लं नाही, एक तर घरात काय बी नाही.
हे ह्याला काय अर्थ आहे? असला कुठं उपास असतोय? हे त्याच्या ह्याला.
भूक तर लय लागली बाया, काय करू बघते काय. गेलं का बघते आधी. गेलं वाटतं, जाऊ दे मरू दे, काय आहे का खायला बघते, भूक लागली. गेलं बाया एकदाशी. आता खाती लाडू केले तर शेंगदाण्याचं, अजून काय काय बघून खाती बाया, लय भूक लागली, उपास आहे मला.
बघते आता काय काय खाय. चिवडा, चिरमुर, खोबरा, खारका हे आहे बाबा खाय. शेंगदाणा येत काय लाडू भैया नाही ते आलं तर खाऊन घेते.
काय नाही म्हणली खायला. हा मला बाजाराच्या पिशव्याच्या पिशव्या आणायला लावल्या आणि काय काय खाती ही ही लाडू इतका इथं खोबऱ्याचा किस आहे. हा ही पापडे आहे त्या, ही शेंगदाणे इतकं घेऊन बसली, ही खारका खोबरं. पैलवान व्हायचे वय ग? हा असा कुठे उपवास असतोय?
अहो थोडं होतं, थोडंच गावलं या.
थोडं गावलं वय हा एका पैलवानाचा खोराक आहे की.
मग
हा आणि मला म्हणते जाऊ दे मरू दे मी बी खातो. मला म्हणते आणि गपची बी एकटे हानती पाहिलीच नाही नाही म्हणते आणि पाहिलीच हानती. असं का ग?
अहो थोडंच होतं, मी डबा ना डबा हुडकलं.
हा
राहू दे, माझा उपास आहे. काय आणलं का नाही खायला उपासाचं?
आता इतकं आहे घरात, इतकं खायला आणि कशाला आणायचं आहे?
काय ग बाई, आज मी उपाशीच मरणार वाटतं. तुम्हाला सांगितलं होतं रताळे घेऊन या, केळे घेऊन या, सफरचंद घेऊन या, फळं.
तर निरंकार उपास बघ तुझा.
मग अहो काय खाल्लं नाही, एकच लाडू खात होती मी तर तुम्ही आला.
एकच आहे का हे लाडू?
मग
इथे ह्याच्यात 100 एक लाडू दिसतात मला.
काय करायचं आता, काय उपाशीच
ही पापडे आहे त्या, ही वेगळंच आहे पोहे, ही शेंगदाणं इतकं खायला घेतल्यात. हा
तुम्ही काहीच नाही आणलं, आता मी दिवसभर उपाशी.
धर की काय होतंय उपास?
काय ग बाया, काय सुद्धा मला उपासाच आणला नाही. सकाळ धरणं मी उपाशी आहे, काय खाल्लं नाही. तर चहा तर पिते. काय ग बाया, सांगितलं होतं मी सकाळी घेऊन या घेऊन या म्हणून.
जाऊ दे, दुधातला गरगरीत चहा करून आता पिते, त्यांना देतच नाही आता. थोडस पाणी होती.
चहा चाललाय वाटतं.
काय करू, सकाळ काय खाल्लं नाही तर काय करायचं? तुम्ही काय आणलंच नाही. आणा आणा म्हणलं, तुम्ही गेला गावात, मोकळीच पिशवी घेऊन आला. मग आता पिऊ का नको?
अरे वा, स्पेशल बासुंदी चहा दिसतोय.
मग काय तर,
किती निरंकारी उपास करते तू, कडक.
मग वय की लय निरंकार आहे.
मला वाटलं कोरा चहा असेल,
चहावर चहावर नुसता कोरा आहे वय. मी कोरा कधी पिते का?
मला वाटलं पीती काय की तू म्हणते ना.
नाही नाही नाही, कोरा नाही पित.
हा, कडक उपास आहे.
मग लय कडक काय एक नुसतं मला.
बरं आहे, बरं ते तुझं असू दे, तुझं कावा व्हायचं ते मला जेवाय वाढ.
मग मला आणलं नाही तुम्ही.
तुझं राहू दे ना, तुझा उपास आहे, मला आणखी जेवायला दे.
तसं नसतं, उपाशी माणसाला ठेवून तुम्ही खाऊ शकत नाही.
का?
हा,
माझा नाही उपास, तुझा आहे. तू पिली की आता चहा,
एवढे छान काय होणार आहे?
मग काय पाहिजे?
मला सांगू नका, तुम्हाला म्हणलं होतं घेऊन या.
नाही नाही, मला आधी जेवाय वाढ, जेवाय वाढ, लगेच मी आणून अजून जातो आणि मग घेऊन येतो.
नाही नाही, आधी मग हाय रातची शिळी चपाती आणि ते हे खावा.
शिळी चपाती खाते ती काय?
मग
माझा उपास नसला मला ताजं करून दे पाटके ना, मी जातो, नाही तर मग तुझं काय आणतच नाही.
नाही का बाया, माझ्या तेवढी एनर्जी नाही आता पिठलं ताजं करायला.
नाही नाही, मला बी एनर्जी जायला लागेल ना, मला एनर्जी जायला लागेल.
मी नाही करत.
मग नाही करत तर तुला बी काय आणत नाही.
अहो हाय रातची खावा, उग कशाला आणा पाण्याचं वाटुळ.
नाही नाही, मला पाहिजे जेवायला.
ती शिळी चपाती दुसरी तिसरी राहिली का?
बाकी मला वाढ, मग तुला ते काय असेल ते आणतो. चालतंय का?
बर चालतंय, जावा बाहेर, मग चहा पिऊन येऊ द्या.
हा, ओके. लय भूक लागली.
घ्या,
अरे वा, तेल चटणी आणली मस्तपैकी, त्याची दुरी करून खात असतो मी. वा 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 वा.
उपास आहे माझा. तुम्ही काय आणलं का मला?
अप्रतिम, मस्त. वा. पाणी पाणी तोंड बाजले जा, पाणी
नाही, पाणी संपलं, बाहेर जाऊन प्या.
पाणी आण घे.
माझा उपास आहे, मी काय सुद्धा खाल्लं नाही सकाळपासून.
मस्त.
एकच लाडू खाल्ला आहे सकाळपासून, मी काय बी नाही खाल्लं.
झालं का? आता जावा बरं, घेऊन या जावा उपासात सगळं.
आता मी मस्तपैकी झोप काढणार.
आम्ही का खायची? मी का फराळ करायची?
आता झोपल्यावर मग तुला 4 वाजता आणून दे, तोपर्यंत तू पण झोप.